नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या सव्वीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की ईश्वरी अर्णव अंजलीला डॉक्टरांकडे घेऊन जात असतात. अर्णवला फोन येतो आणि त्याला खूप महत्त्वाची मीटिंग असते. अंजली म्हणते, अरे अर्णव तू जा ना, एवढं महत्त्वाचं डील असताना तू आमच्यासोबत का येतोयस? अर्णव म्हणतो, ताई तुझ्यापेक्षा कुठलंही डील महत्त्वाचं नाही आहे, मी तुझ्यासोबतच येणार. अंजली म्हणते, अरे अर्णव ईश्वरी आहे ना आणि ड्रायव्हर पण आहे, आम्ही जातो, तू अजिबात काळजी करू नकोस. अरे एवढ्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीच्या सी ई ओला तू थांबवणार आहेस का? जा, तुझी महत्त्वाची मीटिंग आहे ना, तू ती कर, मी जाते ईश्वरीसोबत. अर्णव ठीक आहे म्हणतो आणि दुसऱ्या गाडीने ऑफिसला जातो. ईश्वरी अंजली ड्रायव्हरसोबत दवाखान्यात जातात. रस्त्यात गाडी खूपच वाकडी तिकडी होत असते. ईश्वरी विचारते, अहो दादा काय झालंय, गाडी नीट का नाही चालत आहे? ड्रायव्हर म्हणतो, ब्रेक लागत नाहीये आणि गिअर पण पूर्णपणे अडकलाय. ईश्वरी खूप घाबरते. गाडी खूप फास्ट असते. गाडी थोडी पुढे गेल्यावर ॲक्सिडेंट होतो आणि ईश्वरी अंजलीच्या पोटावर पडलेली असते. अंजली तर बेशुद्धच होऊन जाते. ईश्वरी जेव्हा शुद्धीवर येते तेव्हा ती बघते तर ती अंजलीच्या पोटावर आणि अंजली बेशुद्ध. ईश्वरीला भीती वाटते की अंजलीला काही व्हायला नको. आता राकेशने अर्णवला मारण्यासाठी हा प्लॅन बनवला होता, पण हा प्लॅन अंजलीच्या जीवावर तर बेतणार नाही ना? आणि जर तसं झालं तर अर्णव राकेशला कसं एक्सपोज करतोय हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की अर्णव ईश्वरी कुल्फी घेण्यासाठी येतात. ईश्वरी दहा कुल्फ्या विकत घेते आणि अर्णवला म्हणते, अर्णव सर चला आता तुम्ही मागे बसा, मी गाडी चालवणार. अर्णव म्हणतो, मी चालवणार आहे ना, मी सांगितलंय ना, तू मागे बसायचं. ईश्वरी म्हणते, अर्णव सर अहो कुल्फी वितळण्याच्या आत आपल्याला घेऊन जायचे, उद्या सकाळी बासुंदी म्हणून नाही घेऊन जायचे, मागे व्हा. अर्णव मागे होतो आणि ईश्वरी स्कूटर चालवते. तर येथे घरी आजी, अंजली, अविनाश ईश्वरी आणि अर्णवची वाट बघत असतात. राकेश वल्लरी तिथे येतात. राकेश विचारतो, तुम्ही अजून इथे जागे? आज झोपायचं नाहीये का? वल्लरी विचारते, आज कोजागिरी साजरी करायची का पुन्हा? अंजली म्हणते, नाही नाही, आम्ही अर्णव ईश्वरी या दोघांना कुल्फी घेण्यासाठी पाठवले. ते दोघांचं सतत भांडण होत असतं ना, ते भांडण मिटावं म्हणून आमचे हे प्रयत्न आहेत. दोघांना स्कूटरवरून पाठवलंय, येतीलच थोड्या वेळात. राकेश म्हणतो, चला इंदोरी जलेबी नाही पण इंदोरी कुल्फी तर खायला मिळेल. अंजली म्हणते, काय बोलता हो तुम्ही, इंदोरी जलेबी काय, इंदोरी कुल्फी काय? वल्लरी म्हणते, अंजली ते सगळं जाऊ देत ग, पण मला एक कळत नाहीये, त्या दोघांची भांडणं मिटावी म्हणून आपण का प्रयत्न करायचे? ते दोघं काही लहान आहेत का? त्यांची भांडणं मिटावी म्हणून आपण प्रयत्न करायचे? काही अर्थ आहे का या सगळ्याला? घरामध्ये ही सगळी चर्चा चालू असते आणि अर्णव ईश्वरी येतात. ईश्वरी सगळ्यांना कुल्फी देते.
राकेश म्हणतो, अर्णव त्या दिवशी तू तुझ्या ताईला गोड भरवलंस, तिला खीर खाऊ घातलीस, तिची माफी मागितलीस, पण माझं काय रे? माझं तोंड गोड कोण करणार? असं कसं चालेल? जाऊ देत ईश्वरीजी, तुमच्या नवऱ्याच्या वतीने तुम्ही माझं तोंड गोड करा, मला कुल्फी भरवा. अर्णव म्हणतो, जीजू ती कशाला, मी आहे ना, मी भरवतो. अर्णव राकेशला कुल्फी भरवतो. आजी म्हणतात, हे बघा पुढच्या आठवड्यात आपल्याला अंजलीचं डोहाळे जेवण करायचंय, त्यामुळे कामाला लागा. अर्णव म्हणतो, आजी ताईचं बाळ कधी येतंय ना अशी मला घाई झाली आहे. ते आलं ना की आपल्यांचं सगळ्यांचं नशीब बदलून टाकेल, आणि स्पेशली जीजूंचं. हो ना जीजू? राकेश म्हणतो, हो प्रश्नच नाही. तर इथे आकाश नम्रताला घरी सोडतो. नम्रता लपत छपत आतमध्ये येते आणि आपल्या रूममध्ये जाते. आई हे सगळं बघते. आईला खूप भीती वाटत असते. अर्णवला हे जर सगळं समजलं तर अर्णव आपल्यावरती अजून आरोप करेल असं वाटतं. आईला वाटतं की नाही, आता काहीही झाले तरी लवकरात लवकर पुरावे शोधलेच पाहिजे. तर इथे राकेश कुल्फी खात आपल्या रूममध्ये जात असतो आणि अर्णव त्याला थांबवतो. अर्णव म्हणतो, ए राकेश, तुझा काउंटडाऊन सुरू झालाय. ताईला सातवा महिना लागलाय, आता आठवा आणि मग नववा. जसं जसं आता ताईचे दिवस जवळ येतील ना तसं तसं तुझे सुद्धा दिवस भरतील. एकदा का ताईचं बाळ या जगामध्ये आलं की तुझ्या आयुष्याचं काय होणार आहे तुला आयडिया असेलच ना? असेलच म्हणा, नाहीतर एवढे सगळे फ्रॉड करतोस तू, त्यात आयडिया तर असणारच तुला. अरे ताईचं बाळ या जगात आलं ना की मग तुझं काही खरं नाही, तुझी वाट ही लागणारच. फुकट्या, अजून जास्त दिवस तू काही खाऊ शकणार नाही फुकटचं. अर्णव निघून जातो. राकेश म्हणतो, ए अर्णव चिंटुकल्या, मी फुकटचं खायलाच जन्माला आलोय आणि आता ओव्हर कॉन्फिडन्समध्ये तू जे काही बोलून गेलायस ना ते जरा जास्तच बोललायस. काउंटडाऊन सुरू होणार पण तो तुझा होणार, कारण जसं बाळ या जगात आलं तसं ह्या सगळ्या प्रॉपर्टीचा मी मालक होणार. आता छोट्या छोट्या चोऱ्या बंद, आता डायरेक्ट डाका टाकावा लागणार. तुझ्या या प्रॉपर्टीचा मी मालक होणार आणि तू रस्त्यावर. राकेशने अर्णवला मारून टाकण्याचा प्लॅन केलेला असतो. तर दुसऱ्या दिवशी सगळे नाश्त्याला बसलेले असतात. अर्णव ईश्वरी आवरून तिथे येतात. अर्णव म्हणतो, ताई जीजू कुठे आहेत? तुला दवाखान्यात जायचं होतं ना? अंजली म्हणते, ते काहीतरी काम होतं म्हणून बाहेर गेलेत, येतील थोड्या वेळाने, मी त्यांच्यासोबत जाईल. अर्णव म्हणतो, नाही ताई, तुझ्यासोबत आता मी येणार आहे, तू चल माझ्यासोबत. ईश्वरी म्हणते, मी पण येणार आहे हा, मला पण बघायचंय माझा भाचा कसा होणार आहे ते. अर्णव ईश्वरी अंजलीला मुलगा होणार की मुलगी होणार यावरती भांडतात. अंजली त्या दोघांना थांबवते आणि दवाखान्यासाठी तिघं निघतात. तर इकडे राकेशने गाडीचे ब्रेक फेल केलेले असतात आणि गिअरसुद्धा अडकवून ठेवलेला असतो. राकेश मनात म्हणतो, चला आता अर्णव ही गाडी चालवणार आणि अर्णव वरती. इंदोरी जलेबी, आज तू विधवा होणार. राकेश खूप खुश असतो. तो गाडीचं बोनेट बंद करतो आणि बाजूला निघून जातो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.